कशी? नख कापले, दात पाडले, त्या वाघाची अवस्था बगर शिकाराची अशी होते की ते वाघ कुत्र्यासारखा होतो. आणि तशा अवस्थेत पुन्हा ती मुलगी त्याला दिसते आणि तो वाघ मुलीच्या जवळ जायला बघतो. तेवढ्यात मुलगी दंडुक काढते आणि त्या वाघाला कुत्र्यागत बडविते. आता हे वाघ कोण आणि वाघाचं नाव काय आणि ही मुलगी कोण, मुलीचं नाव काय, एवढं काय मला विचारू नका. जिंतूरकर तेवढे तुम्ही हुशार आहात. अरे एक भाषण मला उद्धव ठाकरेचं आजही आठवत आहे, ज्या भाषणात उद्धव ठाकरे म्हणले अमित शहाला हा अफजल खान महाराष्ट्रावर चालून येतोय. म्हणले होते का नाही? तुम्ही ऐकले का नाही? अमित शहाला म्हणले होते का नाही? ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरे म्हणले अमित शहाला हा अफजल खान महाराष्ट्रावर चालून यायला लागलाय, त्याचं ढेंडाळा बाहेर काढलं पाहिजे. आणि आपली शिवसेनेचे कार्याध्यक्ष हे अफजल खान ज्यावेळेस फॉर्म भरायला गुजरातला, अफजल खानाच्या शामियानामध्ये अफजल खानाला मुजरा करायला शिवसेनेचे कार्याध्यक्ष जावे, याच्यासारखी वाईट वेळ बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर दुसरी कुठली येणार आहे सांगा. ही शिवसेना शिवसेना नाही आहे.
शिवसेना शिवसेना.
म्हणून मी अनेकदा शिवसेनेला म्हणलं की कृपा करून तुमचे जे गावागावात बोर्ड लागले आणि त्या बोर्डावर तुम्ही जे वाघाचे चित्र दाखवले ते वाघाचे काढा आणि चिमणीचे लावा. ही शिवसेना. आणि इथं शिवसेनेचा खासदार आहे. अरे आपण म्हणतो जगात जर्मनी आणि देशात क्या बात है, पण परभणीचा विकास कुठे आहे? खासदारांनी केले का? खासदार स्वतः वाळू माफिया आहे का नाही? स्वतः जमीन माफिया आहे. आणि एवढ्या एका खासदारापुरतं याला खासदार म्हणलं नाही पाहिजे, याला नासदार म्हणलं पाहिजे. यांनी परभणीचा विकास नासवलाय, अशा खासदाराला घरी पाठवायची वेळ या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत आली आहे. एवढी दादागिरी, एवढी गुंडगिरी, एका व्यापाऱ्याला मारावं, परभणी येऊन गंगाखेडला जाणारा रस्ता बंद करावा, जिंतूर परभणी रस्ता बंद करा का तर पाच कोटी मला दे.
आपल्या बाचेत होय कमाला. आणि तरी सुद्धा कुठल्या तोंडाने हे खासदार परभणीच्या जनतेला मत मागत असेल? अरे माझ्यासारखा असता तर जीव दिला असता. कसली मस्ती आहे या. अरे शेवटी मायबाप जनतेने तुम्हाला मत दिलं या जनतेची सेवा करण्यासाठी, पण तुम्ही या ठिकाणी सेवा केली नाही तर परभणीचा विकास तुम्ही नासवला. म्हणून तुम्हाला खासदार नाही, दोन चार दिवस का होईना नासदारच म्हणलं पाहिजे, एवढं मात्र नक्की आहे. म्हणून ज्याच्यात मगरुरी आहे ना त्याला घरी बसवा. मला कळालं आता या वाळू माफिया, जमीन माफिया अशा खासदाराच्या प्रचाराला आमच्या बहीणबाई आलत्या म्हणे, महिला बाल कल्याण मंत्री इथं आलत्या. इथं सुद्धा म्हणल्या म्हणे माझ्या बाबाचं स्वप्न, आता इथं काय स्वप्न आहे? इथंही स्वर्गीय मुंडे साहेबांचं. मला लक्षात येत नाही की तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवता म्हणता, तुम्ही खुशाल चालवा, तो वारसा तुम्हाला लख लाभ, पण कृपा करून आता तरी मुंडे साहेबांचा अपमान थांबवा पंकजाताई. अरे ज्या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने या सरकारने ऊसतोड मजुराचं महामंडळ काढलं, ते महामंडळ या सरकारने कॅबिनेटमध्ये येऊन हे ऊसतोड महामंडळाचं बरखास्त केलं. त्या बरखास्तीच्या प्रस्तावावर आमच्या महिला बाल कल्याण मंत्रीचा सही आहे आणि तुम्ही म्हणता की तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवताय. अरे ज्या वैद्यनाथ कारखान्यात आमच्या बहीण म्हणतात की मुंडे साहेबांचा आत्मा त्याच्यात आहे, शेतकऱ्याचं दोन वर्षाचं पेमेंट दिलं नाही म्हणून तुमच्या सरकारने त्या वैद्यनाथावर जप्ती आणली, म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आत्म्यावर जप्ती नाही आणली, तुम्ही हा वारसा चालवताय. आणि इथं येऊन मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला भावनिक करताय, त्यांच्या भावनेला हात घालताय. अरे आजही तुमच्या सरकारने स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्मारक औरंगाबादचं पूर्ण केलं नाही, एक वीट रवली नाही. तुम्हाला काय म्हणून अधिकार आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घ्यायचा, सांगा जरा. अरे तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाचं महामंडळ बरखास्त करताना तुमच्या काळजाला थोडाही पीळ पडला नाही. अरे माझ्यासारखा फाटका कार्यकर्ता असता तर सरकार खालून वरून उलथून टाकलं असतं, पण कधी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाचं महामंडळ बरखास्त केलं नाही. तुम्ही तुमच्या सहीने केलं आणि तुम्ही सांगता तुम्ही सांगता की तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा असा चालवता. अरे काय वाटत असेल वरती स्वर्गीय मुंडे साहेबांना, याचा तरी थोडा विचार करा. त्यांनी टीका केली आमच्या आमदार भांबळे साहेबांवर, म्हणजे आमदार तोडपाणी करणारे, त्यांचे नेते तोडपाणी करणारे म्हणजे मी, असं त्यांचं म्हणणं. बरं पंकजाताई, आपण एक काम करू, तुम्ही सत्तेत आहात, राज्याची सत्ता आणखीन सहा महिने आहे, राज्याचा मुख्यमंत्री तुमचा आहे, तुम्ही पालकमंत्री आहात, देशातली सत्ता काही दिवस तुमची आहे, आणखीनही तुमचं चालतं. एक काम करा, मी आणि भांबळे साहेबांनी जर काही तोडपाणी केली असेल तर या सगळ्या गोष्टीची चौकशी पंकजाताई तुमच्या अध्यक्षतेखाली नेमा. पण एक तुम्ही जे चिक्कीत लहान लेकराच्या खाल्ले, तुम्ही जे मोबाईल मध्ये खाल्लंय, तुम्ही जे टी एच आरच्या टेंडर मध्ये चार वर्ष खाल्लं, जे सुप्रीम कोर्टाने रद्द केलं, त्या समितीची अध्यक्ष मला करा, त्याची चौकशी माझ्याकडनं होऊ द्या. काय अडचण आहे? अरे कुणालाही बदनाम करायला एवढं सोपं आहे? अरे सोपं आहे. सोळा मंत्र्यांचे भ्रष्टाचार नव्वद हजार कोटीचे काढले पुराव्यानिशी. आजही तुमचं सरकार एकही माझा पुरावा खोटं ठरवू शकलं नाही. तुम्ही काय सांगताय? ज्या पोषण आहार आणि चिक्कीचा घोटाळा मी काढला, ज्या घोटाळ्यावर टी एच आरचं सुप्रीम कोर्टानं टेंडर रद्द केलं, जे मुद्दे सभागृहात मी मांडले ते सुप्रीम कोर्टाला पटले, सुप्रीम कोर्टानं तुमचं टेंडर रद्द केलं. इथं तुमचं काळं उघडं पडलंय, तुमचं पाप उघडं पडलंय. तुम्ही काय सांगता? आमच्यावर आरोप करता. भांबळे साहेबांसारखा अरे कर्तबगार आमदार, अरे नशिबान आहात तुम्ही. जे भांबळे साहेबांचे विरोधक आहेत, उठेपर्यंत भांबळे साहेबांचे बारा गावं करून येते. हा, आणि आमच्या भांबळे साहेबाला तुम्ही तोडपाणी म्हणता. तुम्ही पंचवीस पंधरा तोडपाणी केली, त्याचं काय? आणि कुणासाठी प्रचाराला येत आहे? वाळू माफियासाठी. वा, या गोष्टीचा विचार करावा लागेल. ही निवडणूक फार महत्वाची आहे. आज देशाची लोकशाही धोक्यात आहे आणि परभणीची सुद्धा लोकशाही धोक्यात आहे. हा जर दांड माणूस पुन्हा या परभणीचा खासदार झाला जाधव, तर काही खरं नाही बाबा हो तुमचं. आमचे गरीब सगळ्यात तरुण राजेशजी विटेकर उमेदवार म्हणून आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी दिले आहेत. त्या परभणीच्या जनतेने आदरणीय पवार साहेबांवर फार प्रेम केलेला.
पण खासदार म्हणून या ठिकाणी आता ते प्रेम तुमचं राजेश विटेकरांना मतदान देऊन व्यक्त करा आणि पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवा. अरे एवढा विनम्र माणूस मी माझ्या जीवनात पाहिला नाही. माझे शेजारी आहेत ते, ह्यांचा आवाजही कधी चढत नाही आणि कुणी कसंही बोललं तरी सहन करणार. म्हणून इथून पुढची विकासाची एक एक वीट जर या ठिकाणी आपल्याला रोवायची असेल या परभणीची, तर राजेश विटेकरांना परभणीचं खासदार म्हणून देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये आपल्याला पाठवावं लागेल. आज परभणी कुठेही चाललं तर म्हणले विटेकरच आहे कुठेही. म्हणजे मी तर रानातल्या दोन तीन लोकांना विचारलं, कसं काय तुमचं, म्हणजे शेजारी ना आम्हाला, म्हणजे काय नाही म्हणले फक्त विटेकर असतो, म्हणले दुसरं काहीच नसतं. म्हणलं जिंतूरमध्ये जाऊन बघावं काय आहे ते. पण एक सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर या गोष्टीचा राग आला असेल की भांबळे साहेबांवर इथं येऊन दुसऱ्याने टीका केली आहे, तुम्हाला जर या गोष्टीचा राग आला असेल की ज्यांनी प्रामाणिकपणे भांबळे साहेबांनी आमदार म्हणून आपली सेवा केली त्यांच्यावर सुद्धा इथं येऊन जर कोण टीका करत असेल तर आज जिंतूर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेची सुद्धा ही परीक्षा आहे की या परभणी लोकसभा मतदारसंघातल्या साही विधानसभापैकी सर्वाधिक लीड राजेश विटेकरांना जर कुठून पाहिजे असेल तर ती जिंतूर विधानसभा मतदारसंघातून पाहिजे. एवढा वचन द्या. कळकळीची विनंती करतो की अठरा तारखेला घड्याळच्या समोरचं बटन दाबून राजेश विटेकर एक सामान्यातला सामान्य अति सामान्य तरुण तुमच्या सर्व शेतकऱ्यांचा आवाज देशाच्या सार्वभौम सभागृहात बुलंद करण्यासाठी आपण या ठिकाणी पाठवावं ही कळकळीची विनंती करतो आणि पुढच्या सभेला निघतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.